सोनं खरेदीदारांसाठी मोठा निर्णय. आषाढी एकादशीच्या मुहूर्तावर सोनं प्रचंड स्वस्त होणार. सरकारने दिली तारीख. सोन्याचा एक नवीन भाव जवळपास निश्चित झाला आहे. मागील काळात सोन्याचा भाव 1 लाख रुपयाच्या जवळ जाऊन पोहोचला होता. अनेकांनी सोनं खरेदी करण्याची इच्छा मनात राहिली होती, पण आता चिंता करू नका. केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या काही महत्त्वाच्या निर्णयामुळे एक मोठी आनंदाची बातमी आपल्यासाठी आलेली आहे. संपूर्ण महाराष्ट्र आज जय हरी विठ्ठल म्हणत पांडुरंगाच्या भेटीची ओढ त्याला लागलेली आहे. दिंड्या पंढरपूरच्या वाटेवर निघाल्या, सारा महाराष्ट्र भक्तीत न्हावून निघाला. त्यातच आता ज्यांना सोन्यात गुंतवणूक करायची, सोनं खरेदी करायचं किंवा विकायचंय, कुणी विचार करतंय लग्नासाठी, कार्यक्रमासाठी सोनं घ्यायचंय, लाडक्या लेकीसाठी घ्यायचंय, कोणाला भेट देण्यासाठी घ्यायचंय, तर कमी भाव कधी होईल याची वाट पाहत होते. पण आता एक अतिशय आनंदाची बातमी आलेली आहे. आषाढी एकादशीला सोन्याचा भाव आता नेमकं काय असणार आहे याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे, कारण की सरकारच्या काही निर्णयामुळे, जागतिक परिस्थितीमुळे सोन्याच्या भावाविषयी आता मोठी उलथापालथ होणार आहे. त्यामुळे आता निर्णय झालेला आहे, तारीख जाहीर झालेली आहे. नवीन भाव देखील आता काय असणार याच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला आज आम्ही देणार आहोत. चला तर सविस्तरपणे जाणून घेऊयात. तुम्हाला जर सोनं खरेदी करायचं असेल, येणाऱ्या काळात लग्न कुणाचं असेल, कोणता छोटा मोठा कार्यक्रम असेल, कोणाला भेट द्यायचा असेल, कशासाठी सोनं खरेदी करायचं असेल किंवा गुंतवणूक म्हणून सोनं खरेदी करण्याचा तुमचा विचार असेल, तर मग सोन्यात तुम्ही आता कधी कधी खरेदी करायला पाहिजे, काय भाव त्या ठिकाणी असणार आहे आणि आषाढी एकादशीला काय खुशखबर आलेली आहे, सगळ्यात महत्त्वाचा आणि अतिशय आनंदाची बातमी आज आपण समजून घेतोय. आता सोन्याच्या भावाचा हा जो खेळ आहे तो खूप पूर्वीपासून आलेला आहे. खूप जबरदस्त रीतीने हा खेळ कलाटणी घेत असतो. वेगवेगळ्या छटा, वेगवेगळे हे आपल्याला पाहायला मिळत असतात. उतार चढाव सगळ्यात जबरदस्त पाहायला मिळत असतो. आता तुम्हाला आठवत असेल, मागच्या वर्षी सोन्याच्या बाजारामध्ये अक्षरशः भूकंप झाला होता. 2024 संपलं, 25 जेव्हा सुरू झालं, जानेवारी 2025मध्ये सोन्याचा भाव 70 ते 75 हजार, 76 हजाराच्या घरात होता. पाहता पाहता तो म्हणजे इतकं कधी विचार केला नव्हता इतकं घडला होता. पण एक अफवा पसरली गेली एप्रिल महिन्यामध्ये, कारण की त्याचं कनेक्शन आता आषाढी एकादशीच्या भावासंदर्भात असणार आहे. एक अफवा अशी पसरली, तुम्हाला आठवत असेल, एप्रिलमध्ये काय झालं, सोनं 70चं 76 झालं, 80 झालं. त्यानंतर काय झालं, एप्रिलमध्ये प्रचंड अशी अफवा पसरली गेली. अफवा अशी होती की सोनं कोसळणार, सोनं कोसळणार आणि सोन्याचा भाव कधी कमी नव्हता झाला इतका कमी भाव म्हणजे 55,000 रुपयावर येणार. म्हणजे 2 वर्षापूर्वी जो भाव होता तो भाव सोन्याचा मिळणार. जबरदस्त अफवा पसरली, इतकी पसरली की या भीतीने इतकी भीती वाटली नागरिकांना की नागरिकांनी डायरेक्ट शहरांमध्ये सराफांच्या दुकानात गर्दी केली. गर्दी कशासाठी? सोनं घेण्यासाठी नाही, तर सोनं मोडण्यासाठी. त्यामुळे आता लक्षपूर्वक ऐका, आषाढी एकादशीला काय निर्णय झालाय, काय नवीन भाव जाहीर झाले, काय किमती असणार आहे, कसा फायदा होणार आहे, लक्षपूर्वक पाहायचं की सोन्याच्या गर्दीवर इतकी दुकानामध्ये इतकी गर्दी झाली की नाशिक सारख्या शहरामध्ये आकडेवारी काढण्यात आली की सोनं जवळपास 45% लोकांनी सोनं मोडून टाकलं. लोकांना वाटलं आता विकलं तर बरं, नाहीतर अजून नुकसान होईल. मग काय झालं, लोकांनी पडेल त्या भावामध्ये पडेल त्या किमतीत सोनं मोडून टाकलं. पण ही अफवा होती, ही अफवा पसरली, पण अफवाच्या उलटं झालं. उलटं असं झालं की सोनं कमी होण्याऐवजी रॉकेटच्या वेगानं सोनं वाढवं. एप्रिलचा पूर्ण महिना संपला, मे गेला, जून गेला. तुम्ही पाहिलं असेल सोनं बघता बघता जून महिन्यापर्यंत सोन्याने 1 लाख रुपयाचा ऐतिहासिक टप्पा पार केला. 16 जून रोजी सोनं 1,01,178 रुपयाच्या आसपास पोहोचलं होतं आणि ज्यांनी लोकांनी भीतीनं सोनं विकलं होतं ते डोक्याला हात लावून बसले, पण ज्यांनी संयम ठेवला ते मालामाल झाले. मग आता आषाढी एकादशीला नेमकं काय होणार, काय आलाय तो निर्णय, काय त्या ठिकाणी या तारखेबद्दल जाहीर झाले, कोणता नवा भाग जो आहे तो जाहीर झाला. पण झालं असं, जून महिन्याच्या आसपास तुम्ही बघितलं असेल इराण इस्रायलमध्ये जे युद्ध सुरू होतं, युद्धजन्य परिस्थिती प्रचंड प्रमाणात सुरू होती. पण त्यामुळं काय आलं की एकंदरीतच शेअर बाजारामधून लोकांनी पैसे काढून घेतले आणि ते गुंतवले सोन्यामध्ये. पण काय झालं, सोनं त्यामुळे प्रचंड वेगानं वाढत राहिलं. पण जूनमध्ये जेव्हा थोडासा युद्ध विरामाची परिस्थिती निर्माण झाली, पुन्हा एकदा हे सोनं 1 लाखाहून 99 झालं, 99 98, त्यानंतर 96, नंतर 97, असं करत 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 सोनं 1 लाखाचे जे विक्रमी आकडा पार केला होता तर ते डायरेक्ट 90,000 येऊन पोहोचलं. आता परत लोकांमध्ये पुन्हा एक चर्चा सुरू झाली की मग नेमका हा 1 लाख रुपयाचा फुगा होता की खरंच सोनं अजून खाली येणार. पण त्यातच सरकारने एक मोठी आनंदाची बातमी देऊन टाकली, कारण की आषाढी एकादशी काही तासच बाकी राहिले. आषाढी एकादशी महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा सण आहे. पांडुरंगाच्या भक्तीसाठी लाखो वारकरी त्या ठिकाणी तिकडे गेलेले आहे आणि त्याच दिवशी जर महाराष्ट्राला कुठली भेट असेल तर ती सोन्याच्या रूपात देता येईल का म्हणून एक मोठा विचार सुरू होता आणि मग त्यानुसारच आता महत्त्वाची बातमी समोर आली आहे. मित्रांनो, आषाढी एकादशीला मग सोनं स्वस्त होणार आहे का, मग किती कमी जास्त होणार आहेत, काय भाव असणार आहे, मग तुम्ही आज सोनं खरेदी करायचं का आषाढी एकादशीला करायचं की अजून काही वेळ थांबायचं, कारण की 3 महत्त्वाचे अंदाज देखील आलेले आहेत. आता सरकारचा निर्णय काय, आषाढी एकादशीला काय होणार आहे हे तर सांगणारच आहे, पण 3 अतिशय महत्त्वाचे अंदाज जे जगातील जे महत्त्वाचे मार्गदर्शक किंवा विश्लेषक आहेत सोन्याच्या भावासंदर्भातले, त्यांचे 3 अंदाज कालच जाहीर झाले. एक अंदाज अतिशय धक्कादायक आहे, तो अंदाज ऐकल्याशिवाय तुम्ही व्हिडिओ बंद करू नका, कारण की आषाढी एकादशीला होणारा भाव या अंदाजावरून त्या ठिकाणी तुम्हाला ठरणार आहे. एक अंदाज असा सांगतोय की जो बऱ्याचशा लोकांना वाटतंय की असं होऊ शकतो. एक अंदाज असा सांगतोय की जे सोनं आहे तर सोन्याचा आत्ता साधारणपणे आपण एक पातळी बघितली ते 1 लाखाच्या आसपास आहे, तर हीच पातळी 1,38,000 रुपयापर्यंत पोहोचू शकते असा एक मोठा अंदाज आला आहे. आता या अंदाजावर तुमचं काय मत आहे कळवा. पण दुसरा अंदाज काय आहे, दुसरा अंदाज थोडासा जास्तीचा आहे. एक अंदाज असा सांगतो की सोनं 60,000 पासून 77,000 रुपये प्रति तोळापर्यंत येऊ शकतं असा एक दुसरा अंदाज आहे. पण आता तिसरा अंदाज हा अतिशय धक्कादायक आणि कोणालाही विश्वास न बसणार आहे आणि त्याच अंदाजावरनं आषाढी एकादशीचा जो निर्णय आहे किंवा जे नवीन तारखा किंवा नवीन भाव जे आहे ते आता जाहीर झाले आहेत. तिसरा अंदाज आहे एक असे अभ्यासक आहेत किंवा एक असे सल्लागार आहेत की जगातल्या मोठ्या सोन्याच्या ज्या खाण कंपन्या आहेत 40, तर त्यांना सल्ला देणारे एक सल्लागार आहेत. तर त्यांनी सांगितलं आहे की सोनं तब्बल 55 ते 56,000 रुपये प्रति तोळा इतका कमी होणार आहे. आता तुम्ही सांगा, तुमचा याच्यावर विश्वास आहे का? कारण की झालं असं, त्यांचं म्हणणं काय आलं की 56,000 रुपये का होईल की सोन्यामध्ये रिसायकलिंगचं प्रमाण भरपूर वाढलंय, म्हणजे सोनं मोडण्याचं प्रमाण त्या ठिकाणी वाढलंय आणि एकंदरीत बनवलं जाणं आणि मोडलं जाणारं या सोन्यातला ताळाबंद त्यांनी काढला आणि त्याबरोबर सोन्यातल्या खाणी ज्या आहेत तर त्या खाणी काही देशांमध्ये सापडल्या. आपल्या देशात देखील ओडिसामध्ये मोठी खाण सापडली, ओडिसामध्ये 2-3 खाणी सापडल्या. तर अशा पद्धतीच्या खाणी सापडत चालल्या आणि त्यांचं म्हणणं असं आलं की मागणीपेक्षा सोन्याचा पुरवठा होणार जास्त आणि ज्यावेळेस पुरवठा जास्त होतो एखाद्या गोष्टीचा तर त्यावेळेस त्याची कमी मागणी असल्यामुळे त्याचा भाव हा कमी होत जातो. तर अशा पद्धतीनं 3 अंदाज त्या ठिकाणी आलेले आहेत. मग आता सगळ्यात महत्त्वाचे जे अंदाज आपण समजून घेतले, सोन्याचे जे भाव उसळी कशा पद्धतीने होणार, पण आता नेमकं आषाढी एकादशीच्या आसपास काय होणार आहे? आता सूत्रांकडून एक अतिशय महत्त्वाची माहिती आली. सरकार आणि बाजारातील मोठे खेळाडू यांचा आता जर आपण बघितलं तर यातला जो अंदाज आहे म्हणजे एक आहे 1,38,000चा, एक आहे 77,000चा आणि एक आहे 56,000चा. तर बरेचसे लोक जे आहेत किंवा बऱ्याचशा लोकांचा अंदाज असा आहे की 77 ते 80,000 रुपयाच्या घरात सोनं येऊ शकतं, अशी त्या ठिकाणी एक शक्यता त्या ठिकाणी निर्माण झाली आहे. पण मग आषाढीचा मुहूर्त काय असणार, त्या मुहूर्तावर काय होणार, सोन्याच्या बाबतीत काय अशी ऐतिहासिक किंवा सकारात्मक घसरण आपल्याला पाहायला मिळू शकते का? आता जर तुम्ही सोनं खरेदी करण्याचा विचार करता, कुठल्या लग्नासाठी असेल, कोणाला देण्यासाठी असेल, कुठल्या समारंभात गिफ्ट म्हणून द्यायचं असेल किंवा आपल्या घरामध्ये इन्व्हेस्टमेंट म्हणून करायचं असेल, तर मग आता तुम्ही नेमकं काय करायचं आहे आणि मग काय असणार? तर बऱ्याचशा लोकांचं असं म्हणणं आलं की गेल्या 2-4 दिवसात सोन्याचा भाव जो कमी होत होता तर त्यांना असं वाटलं की जे आता जो येणारा काळ आहे, येणाऱ्या 1-2 दिवसामध्ये जी आषाढी एकादशी आहे तर त्या आषाढी एकादशीला कदाचित हा भाव आणखी उतरू शकतो आणि सोनं 77 ते 80 हजाराच्या घरात येऊ शकतं, असं त्या ठिकाणी बऱ्याचशा त्या ठिकाणी लोकांचं म्हणणं आलेलं आहे. मग आता तुम्ही काय करू शकता, तुम्हाला जर सोनं खरेदी करायचं असेल तर तुम्ही तज्ज्ञ लोकांचा सल्ला घ्या. तर भाव जरी थोडेफार कमी झाले तर तुम्ही खरेदीला सुरुवात करू शकता. जर तुम्हाला पुढच्या काळामध्ये काही लग्न असेल किंवा काय असेल, म्हणजे तुम्ही सोनं साठवण्याचा विचार करत असाल तर, पण गुंतवणूक म्हणून जर करत असाल तर तुम्ही कदाचित थोडीशी वाट पाहू शकता, कारण की यामध्ये वेळ लागू शकतो, धोका आहे आणि जुनं सोनं त्यामध्ये अजिबात विकू नका, असंही त्या ठिकाणी बऱ्याचशा तज्ज्ञांनी सल्ला दिलेला आहे. तर आजच्या या सविस्तर विश्लेषणातून एक गोष्ट लक्षात आली की सोन्याच्या बाजाराबद्दल अनेक अंदाज वर्तवले जातात. आषाढी एकादशीला काही तास शिल्लक राहिलेत, ही खुशखबर आहे की काय आता ती त्या दिवशीच आपल्याला समजणार आहे. पण बऱ्याचशा लोकांनी जे 3 अंदाज आले तेवढा अंदाज मानला की 77 ते 80,000 रुपयाच्या आसपास सोनं येऊ शकतं. आता तुमचं नेमकं काय मत आहे या अंदाजाविषयी? पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, सोन्याच्या बाजारपेठेत असा चढउतार नेहमी असतो आणि अचूक अंदाज कुणीच लावू शकत नाही. त्यामुळे आम्ही तुम्हाला माहिती वेगवेगळे अंदाज सादर केले आहेत. अंतिम निर्णय सर्वस्वी तुमचा असेल. कोणत्याही ॲपवर विश्वास ठेवू नका, स्वतःचा अभ्यास करा आणि मगच पैशाचा व्यवहार करा. तुम्हाला काय वाटतं, आषाढी एकादशीला सोन्याचा भाव किती असेल?
तुम्ही काय करणार आहात आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर या विठू माऊलीच्या नावाने एक लाईक करा, आपल्या सर्व मित्र नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही योग्य निर्णय घेता येईल. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. पुन्हा एकदा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. जय हरी विठ्ठल.